दिवाशील रोडवरील कार धुण्याच्या सर्व्हिस सेंटरवर आलेल्या व्यक्तीस शुल्लक कारणावरून बेदम मारहाण करण्यात आल्याने त्याचा मृत्यू झाला या हत्या प्रकरणातील आरोपींना मुंब्रा पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात अटक केली दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली की बौद्ध मंजिराजवळ आदर्श स्कूल जवळ दिवा या ठिकाणी एका इस्माला मारहाण करून झाडे रुपये टाकलेला आहे त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी ताब्यात घेतला आणि छत्रपती शिवाजी रुग्णालय या ठिकाणी नेलं असता ते डॉक्टरने त्याला मयत घोषित केलं त्यानंतर त्याचं पोस्टमॉर्टम केलं असता त्याला मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचं डॉक्टरने कळवलं सुरुवातीला हा इसम अनोळखी इसम होता त्याचं नावगाव काय सांगितलेलं नव्हतं नंतर त्याच्यामध्ये तपास केला असता तांत्रिक दृष्ट्या तपास ता केल्यानंतर शोध घेतला असता तो शोविंग श्रीमणी वय पस्तीस वर्ष हा धालीपारा कलकत्ता पश्चिम बंगाल येथील असल्याचं सांगून आलं तर त्या ठिकाणी त्याच्या बायकोने त्याची मिसिंग तक्रार दाखल केली होती आणि ह्या या ठिकाणी आला होता आणि या ठिकाणी तो मग आढळून आलेला होता त्याप्रमाणे मग कुंबा पोलीस स्टेशनचे ए पी आय कोळेकर ए पी आय तांबे त्यांचं पथक पी आय परसरकर पी आय दवणे आणि सिनेपे यांच्या मार्गदर्शनाखाली या लोकांनी तांत्रिकदृष्ट्या तपास केला सी सी टी व्हीचं फुटेज पाहिलं त्याच्यावर गुप्त बातमीदार लावले कामाला आणि त्यातून असं कळालं की हा एक्साम त्या ठिकाणी जे सुंदर चायनीज सेंटर होतं आणि एक सर्व्हिस सेंटर आहे त्या ठिकाणी बसला असताना त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याला त्या ठिकाणावरून दोन इस्माने सुलतान मेहबूद शेख आणि रितेश राजभर या इसमधला रिशभ घालून आणून त्या बुद्धमंत्र्याच्या पाठिंबा टाकलेला होता त्यावरून ह्या लोकांना ताब्यात घेतला असता ह्या लोकांनी माझी कबूल दिली आणि चाय, <्वर्थ> त्या ठिकाणी जे चाय चायनीज सेंटर आणि सर्विस सेंटर जे चालवतात ते दोघं आकाश भोईर आणि जितेश भोईर बंधू या दोघांनी त्याला त्या ठिकाणी का आला का बसला आहे या कारणावरून त्याला मारहाण केली तो त्यांचं ऐकत मौतमता दानक्याने मारहाण केली आणि त्या मारहाणीमुळे त्याला मृत्यू आलेला आहे मुंबा पोलीस स्टेशनचे पे तांबे केवळकर त्यांचे मार्गदर्शक पी आय पासवळकर पी आय लवज्ञान सिंग पी आय शिंदे यांनी केलेल्या उत्कृष्ट तपासामुळे लागलीचे चारो चारही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांची सध्या पोल्स कोठडीमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे